नमस्कार मंडळी, मी स्नेहल पाटील आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नमुना सात पावती कशी तयार करायची व त्यासोबतच नमुना सात पावती वसुली रजिस्टर ते कसे बघायचे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूया. सर्वात आधी आता तुम्ही इथे बघू शकतात मी आपलं जे सॉफ्टवेअर आहे ते इथे ओपन करून घेतलेलं आहे. सॉफ्टवेअर ओपन झाल्याच्या नंतर आपल्या इथे वरती एंट्रीमध्ये जाऊन नमुना सात पावती हे ओपन करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात माझ्यासमोर ही नमुना सात पावती जी आहे ही ओपन झालेली आहे. आता नमुना सात पावती आपण केव्हा बनवतो, तर जेव्हा ग्रामपंचायत स्तरावर मालमत्ता कराव्यतिरिक्त जी रक्कम येते त्याची नोंदणी करायसाठी आपण ही नमुना सात पावती जी आहे ही बनवत असतो. आता आपण इथे बघू शकतात नमुना सात पावतीमध्ये आपल्याला इथे पावती क्रमांक दाखवलेला आहे, तो आपण इथे टाकू शकतोय. पावती क्रमांकाच्या नंतर आपण इथे समोर पावती बुक क्रमांक सुद्धा टाकू शकतो. त्याच्यानंतर इथे दिनांक आहे, आपण इथे दिनांक सुद्धा निवडून ती टाकू शकतो. आता मी इथे आजची दिनांक टाकलेली आहे. आता त्याच्यानंतर खाली तुम्ही इथे बघू शकतात गाव मोहल्ले निवडा, तर इथे आपण क्लिक केलं की आपली जी पण ग्रामपंचायत असेल, जे पण गाव असेल ते आपल्याला इथे दाखवेल, ते आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर आता इथे खाली तुम्ही बघू शकतायत नाव व अनुक्रमांक निवडा. आता तर जी व्यक्ती जी रक्कम भरायला आलेली आहे, जी जी आपण पावती इथे बनवतो आहेत, ती व्यक्ती जर गावातलीच असेल तर त्यांची नावं आपल्याला ह्या लिस्टमध्ये दिसतात, तर आपण इथून सुद्धा ते सिलेक्ट करू शकतो. किंवा व्यक्ती जर गावातला नसेल, त्याचं जर या लिस्टमध्ये नाव नसेल तर आपण इथे मॅन्युअली सुद्धा नाव टाकू शकतो. तर सर्वात आधी मी तुम्हाला इथे जे नाव आहे त्यातलं सिलेक्ट करून दाखवते. आता मी इथे अनमोल अमोल पाटील हे नाव इथे सिलेक्ट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांची इथे मालमत्ता क्रमांक सुद्धा आलेला आहे. आता इथे खाली तुम्ही बघू शकतायत यांच्याकडून खालील कारणास्तव, तर इथे कारणं आपल्याला दिलेले आहेत की आपण कोणत्या कारणामुळे यांच्याकडनं ही रक्कम घेतो आहे, कोणत्या कारणामुळे आपण ही पावती बनवतो आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकतात की इथे आपल्यासमोर काही ऑप्शन आहेत, पण जर या ऑप्शन व्यतिरिक्त त्यांचं काही दुसरं कारण असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे मॅन्युअली टाकू शकतायत. तर मी तुम्हाला इथे अगोदर जे कारण दिलेले आहे त्यातलं एक जे कारण आहे ते निवडून दाखवते. आता इथे मी जे कारण घेतलेलं आहे ते झाडे लावा झाडे जगवा मोहीम वर्गणी, ते मी इथे सिलेक्ट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे इथे बघू शकतायत खाली आपल्याला दिलेलं आहे घेतलेली रक्कम रुपये, तर इथे आपल्याला ती अमाऊंट टाकून घ्यायची आहे. आता मी इथे जे आहे हे पाचशे रुपये टाकून घेणार आहे. तुम्ही अशा प्रकारे इथे पावती बनवू शकतायत. आता इथे मी माहिती टाकून घेतलेली आहे, तर इथून मी सेव्ह करून घेणार आहे. आता सेव्हवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकतात मला असा मेसेज आलेला आहे की पावती जी आहे ही साठवण्यात आलेली आहे, धन्यवाद. इथून ओकेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जर ह्या पावतीचं प्रिंट द्यायची असेल तर आपल्याला हे प्रिंटवरती क्लिक करायचं आहे. प्रिंटवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जो पण आपल्या पावतीचा प्रिव्ह्यू आहे तो इथे दिसेल. मी तुम्हाला झूम करून दाखवते. तुम्ही इथे बघू शकतात आपली पावती जी आहे ही सामान्य पावती वगैरे ही इथे तयार झालेली आहे. आपण इथे ते प्रिंटचा प्रिव्ह्यू बघितला, इथून आपण ही प्रिंट देऊ शकतो. आता मी हे क्लोज करून घेते.
आता परत हे झालं की आपल्याकडे ऑप्शन जे होते त्यातून आपण सिलेक्ट करून केलेलं आहे. तर मॅन्युअली जर कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. आता मी ते परत न्यूवरती क्लिक करून घेणार आहे. न्यूवरती क्लिक केल्याच्या नंतर परत मी इथे गाव मोहल्ले निवडून घेणार आहे. गाव मोहल्ले निवडून घेतल्याच्या नंतर आता जे व्यक्ती आहेत ते जर गावाबाहेरील असतील तर त्यांना कसं ॲड करायचं, त्यांची पावती कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते. आता आपण इथे त्यांचे नावसुद्धा टाकून घेऊ शकतो, तुम्ही इथे बघू शकता. आता मी इथे गणेश पाटील हे नाव इथे टाकून घेतलेले आहे. तर मॅन्युअली मी इथे हे नाव तुम्हाला तुम्ही बघू शकता टाईप करून मी इथे हे नाव टाकून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला काहीही टाकायची गरज नाही आहे की भोगवटदाराचे नाव तर आपण टाकलेलेच आहे. तर इथे ह्या ऑप्शनमध्ये मालमत्ता क्रमांकमध्ये आणि भोगवटदाराचे नाव याच्यामध्ये आपल्याला काही टाकलं नाही तरी चालेल. आता तुम्ही इथे बघू शकतात यांच्याकडून कोणत्या कारणास्तव आपण घेतो आहेत, तर यापैकी त्यांचं कुठलंही कारण नाही आहे. आता त्यांना कुठलं गावामध्ये काहीतरी भंडारा करायचा आहे त्यासाठी किंवा मंदिरासाठी ते जर कुठली अमाऊंट देत असतील तर ते आपण इथे टाकून घेऊया. मंदिरासाठी दिलेली रक्कम तर इथे मी मंदिरासाठी टाकून घेतलेलं आहे. तर इथून आता हे जे ऑप्शन आहे हे पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही पावती बनवणार तर ते तुम्हाला टाकायची गरज नाही आहे, ते ऑलरेडी या ऑप्शनमध्ये तुम्हाला दिसेल, ते इथे सेव्ह होऊन जाईल. आता यांच्याकडनं घेतलेली रक्कम, तर आता इथे मी जे आहे हे सातशे रुपये रक्कम टाकून घेते. आता मी इथे ही रक्कम टाकून घेतलेली आहे. आता मी ही जी अमाऊंट पावती इथे बनवलेली आहे, जी पण माहिती टाकलेली आहे ती इथे सेव्ह बटनवरती क्लिक केलं की तुम्ही इथे बघू शकतात पुन्हा मला मेसेज आलेला आहे, पावती जी आहे ही आपली साठवण्यात आलेली आहे, आपली जी पावती आहे ही सेव्ह झालेली आहे. याला सुद्धा आपण इथून प्रिंटमध्ये गेलं का इथे आपण याचा प्रिव्ह्यू बघू शकतायत. तुम्ही इथे बघू शकतात आपली पावती व त्याचे कारण इथे दाखवते आहे, अमाऊंट आपल्याला इथे दाखवते आहे. तर इथं इथून मी हे क्लोज करून घेणार आहे. आता इथे तुम्ही समोर बघू शकता आहेत की इथे काही आपल्याला ऑप्शन दिसत आहेत, मागील नमुना सात पावती. आता आपल्याला जर जुन्या काही पावत्या बघायच्या असतील तर इथे आपण तारीख निवडू शकतो, कोणत्या तारखेपासून तर कोणत्या तारखेपर्यंतच्या पावत्या आपल्याला बघायच्या आहेत ते आपण इथे ऑप्शन टाकू शकतो. तर मी इथे आज ज्या पावत्या बनवल्या आहेत तेच इथे तारीख आजचीच टाकलेली आहे. जर मी दाखवावरती क्लिक केलं तर मी आज ज्या ज्या पण पावत्या बनवल्या आहेत त्या मला इथे समोर दाखवतील. आता मी इथे तारीख बदलते आहे, मी इथे टाकते आहे नऊ तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत, म्हणजे कालपासून तर आजपर्यंत मी ज्या पण पावत्या बनवल्या त्या मला इथे दाखवा. तर तुम्ही बघू शकतात माझ्यासमोर ह्या पावत्या ज्या आहेत ते ओपन झालेल्या आहेत. आता जर आपण जुन्या कुठल्या पण पावत्या आपल्याला बघायच्या असेल तर आपण जर पूर्ण पावत्या दाखवावरती क्लिक केलं तर आपल्यासमोर ह्या ज्या आहेत इथे ह्या पूर्ण पावत्या ज्या आहेत ह्या ओपन होतील. आता मी पूर्ण पावत्या दाखवावरती जर क्लिक केलं तर तुम्ही बघू शकता आहेत की पूर्ण पावत्या माझ्यासमोर ज्या आहे ह्या इथे ओपन झालेल्या आहेत.
आता मी हे क्लोज करून घेते. आता याच्यानंतर आपण बघणार आहोत की नमुना सात वसुली पावती रजिस्टर कसं बघायचं. आता इथे तुम्ही बघू शकता एंट्रीच्या साईडला एक ऑप्शन आहे रिपोर्ट. ह्या रिपोर्ट ऑप्शनवरती गेल्याच्या नंतर आपल्याला इथे खाली ऑप्शन दिसते आहे नमुना सात पावती वसुली रजिस्टर, तर हे आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं जे पावती रजिस्टर आहे नमुना सातचं ते इथे ओपन झालेलं आहे. आता आपण इथे जे ऑप्शन दिसते आहे माहिती दाखवा, याच्यावरती जर क्लिक केलं तर संपूर्ण जी माहिती आहे ही आपल्यासमोर ओपन होईल. तर इथे तुम्ही इथे दिनांकसुद्धा दिलेली आहे की कुठल्या तारखेपासून तर कुठल्या तारखेपर्यंत. आपण जर इथे तारीख आता तुम्ही बघू शकतायत, मी इथे कालची तारीख निवडते. कालच्या तारखेपासून तर आजच्या तारखेपर्यंत मी जर माहिती दाखवा म्हटलं तर संपूर्ण जे पण नमुने आहेत ते माझ्यासमोर ओपन होतील. आता इथे माहिती दाखवा झाल्याच्या नंतर तुम्ही याला जर याची प्रिंट तुम्हाला काढायची आहे त्या प्रिंट ऑप्शनवरती जाऊन तुम्ही इथे बघू शकतात प्रिंटचा प्रिव्ह्यू. तर प्रिंटचा प्रिव्ह्यू आपल्याला इथे दिसतो आहे, तो तुम्ही इथून बघू शकता. तुम्ही यालासुद्धा प्रिंट देऊ शकतात, याचीसुद्धा प्रिंट जी आहे ती तुम्ही इथून काढू शकता. तर मंडळी, मी आशा करते की तुम्हाला नमुना सात पावती कशी बनवायची व ते नमुना सात पावती वसुली रजिस्टर कसं बघायचं हे तुम्हाला कळालं असेल. आणखी असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनललासुद्धा जॉईन करू शकतायत. त्यासोबतच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. त्यामध्ये आपण Egramsevak संगणक प्रणालीबद्दल नवनवीन अपडेट्स, माहिती व असे काही व्हिडिओ त्यामध्ये आपण टाकत असतो. धन्यवाद.